नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या Swadhira या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण गौरी पूजनाच्या पारंपरिक पद्धती, त्यांचं महत्त्व, तसेच कोण कोणाला गौरी देऊ शकतं किंवा कोणाकडून घेऊ शकतं हे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्राचीन कथे कथेनुसार असुरांना त्रासून स्त्रियांनी आपल्या सौभाग्य आणि सुखसमृद्धीसाठी ते सर्व आपल्या माता गौरीला शरण गेले होते आणि माता गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीच्या दिवशी या असुरांचा नाश करून आपल्या पृथ्वीवरील प्राण्यांना सुखसमृद्धी प्राप्त करून दिली होती. यानंतर स्त्रिया ज्येष्ठ गौरी व्रत करतात. यालाच आपण गौरीपूजन म्हणतो किंवा mahalaxmi pujan असं देखील म्हणतो. गौरीपूजनाच्या वेगवेगळ्या पारंपरिक पद्धती आहेत. काही जागी लक्ष्मीचे मुखवटे लावून तिचा साजशृंगार करून तिचं पूजन केलं जातं, तर काही जागी जलाशयातून पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांना गौरी स्वरूप मानून त्यांचं पूजन केलं जातं, तर काही जागी एकावर एक अशी पाच माठं लावून त्याच्यावर गौरीचा मुखवटा लावून त्यांचं पूजन केलं जातं. काही जागेवर राशींवर म्हणजेच धान्यांवर mahalakshmya बसवल्या जातात. या असं म्हणतात की ज्या mahalakshmi असतात त्या माहेरवासी असतात, म्हणजेच त्या माहेरी आलेल्या असतात आणि जसं एखाद्या मुलीप्रमाणे त्यांचं लाड, कौतुक आणि ज्यांना त्यांना जे आवडतं ते naivedya दाखवून त्यांचा मानसन्मान केला जातो. गौरीपूजनाचं वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळं रूप पाहायला मिळतं. चला तर मग वेगवेगळ्या राज्यातलं आपल्या गौरीचं कसं रूप आहे आपण ते पाहूया. महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये या व्रताला गौरी व्रत किंवा गौरीचा सण असं म्हणून सुद्धा साजरा करतात. हा जो सण आहे तो आपण गणेशोत्सवाच्या काळामध्ये साजरा करतो. आपल्या गौराईला धाराशीवर ठेवून किंवा उभ्या करून त्यांना साजशृंगार करून हा सण साजरा केला जातो. त्यानंतर कर्नाटक. कर्नाटकामध्ये या व्रताला किंवा या सणाला स्वर्णगौरी व्रत किंवा स्वर्णगौरी सण म्हणून साजरा करतात. त्यानंतर आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशात या व्रताला महालक्ष्मी व्रत असं देखील म्हणतात. असंही सांगितलं जातं की आंध्र प्रदेशामध्ये काही भागामध्ये तिसऱ्या दिवशी लक्ष्मीचं विसर्जन केलं जातं, तर काही भागामध्ये विसर्जन केलं जात नाही. आणि सर्वात शेवटी म्हणजे गुजरात. गुजरात या भागामध्ये यालाच गौराई व्रत असं म्हणतात आणि स्त्रिया हे जे व्रत आहे ते आपल्या सुख समृद्धीसाठी आणि सौभाग्यासाठी करतात. आता आपण पाहूया की कोण कोणाला mahalakshmya घेऊन देऊ शकतं. असं म्हणण्यात येतं की आपल्या मुलीचं लग्न झालं आहे आणि आपल्या मुलीला जर laxmya पाहिजे असतील तर स्वतः आई ते देऊ शकते. तसेच मावशी, काका, आत्या, मामा म्हणजे जवळचे जे नातेवाईक आहेत किंवा माहेरची जी लोकं आहेत ती आपल्या मुलीला हे घेऊन देऊ शकतात. एवढंच नाही तर आपल्या जवळची जर मैत्रीण असेल तर तीसुद्धा आपल्याला laxmya घेऊन देऊ शकते.
समजा आपल्याकडे laxmya नाहीत, म्हणजे राशीवरच्याही नाहीत आणि उभ्याही नाहीत, तर त्यांनी काय करावं? आपला हा जो महालक्ष्मीचा जो सण आहे तो तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी गौरी आव्हान असतं. या गौरी आव्हानाच्या दिवशी laxmya सुपामध्ये काढून त्यांना दहीभाताचं naivedya दाखवून त्यांना आपल्या घरी आमंत्रण दिलं जातं की आमच्या घरी जेवायला या. त्यानंतर दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवशी पूजा, आरती आणि सर्व विधी करून त्यांना पुरणपोळीचा naivedya दाखवला जातो. हा जो पुरणपोळीचा naivedya जो आहे तो संध्याकाळी गाई, गुरे किंवा हे जे आपल्या ढोरं किंवा प्राणी जे असतात ते जेव्हा घरी परतत असतात त्यावेळी त्यांना जेवू घातलं जातं असं म्हणतात. त्यानंतर तिसरा दिवस, हा तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लक्ष्मींना गाठी घातल्या जातात. या गाठी म्हणजे काय, तर बेल, आघाडा, पानं, फुलं यांच्या गाठी पाडतात आणि त्यांचा हार बनून महालक्ष्मीला घातला जातो. आणि त्या दिवशी गुळाच्या कानोल्या म्हणजे छोट्या छोट्या करंज्या असतात त्यांचं naivedya आपल्या देवीला दाखवलं जातं आणि त्यांची पूजा आणि अर्चना केली जाते. या तीन दिवसात म्हणजे गौरी आव्हानापासून विसर्जनापर्यंत कोणाला महालक्ष्मीच्या गाठी किंवा महालक्ष्मीचे जुने मुखवटे मिळाले तर आपण गौरी बसवू शकतो. आधीच्या काळात काय व्हायचं की या ज्या गाठी आहेत किंवा जुने मुखवटे आहेत ते शेतामध्ये खड्डा करून तिथे पुरल्या जात किंवा तिथे ठेवल्या जात आणि त्या काही काळानंतर दुसरं कोणाला तरी मिळायच्या. हे जर असं असेल म्हणजे हे जर असं कोणाला मिळालं तर ते गौरीपूजन किंवा गौरींना बसवू शकतो. किंवा आपल्या घरामध्ये प्रसूती झाली म्हणजे आपल्या भावकीमध्ये कोणाचीही प्रसूती झाली आणि त्या प्रसूतीनंतर मूल हे मुलगी असो किंवा मुलगा तर आपण laxmya बसवू शकतो. किंवा आपल्या गोमाताची प्रसूती झाली असेल या तीन दिवसात तरीसुद्धा आपण mahalaxmya बसवू शकतो. आता तुम्हाला लक्ष्मीच्या गाठी मिळाल्या, काही जणांना mahalaxmya स्वप्नात सुद्धा येतात, काही जणांना मुखवटे मिळाले किंवा कोणी आणून दिलं, पण आपल्याला वेळ नाही आहे किंवा कोणत्या कारणास्तव आपण या laxmya बसवू शकत नाही, तर त्यांनी काय करावं? तर mahalaxmya बसवणं हे हे जेव्हा प्राप्त झाल्यावर mahalaxmya बसवणं हे बंधनकारक नाही. तुम्ही तेव्हा त्यांचं म म्हणजे मनःपूर्वक किंवा श्रद्धापूर्वक विसर्जन करा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद घ्या. आपण आपल्या gaurai बसवायच्या का नाही हे आपल्या स्वइच्छेने ठरवू शकतो. आज आपण आपल्या गौराईच्या पूजनेबद्दल विविध पैलू उलगडले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी म्हणजे सणांच्या माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.